कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांची हातकणंगले तालुक्यातील वडगाव इथं बदली झाली असून वडगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांची कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे नवे सहाय्यक पोलीस अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. शनिवारी पोलीस अधिकारी संतोष माने कुरुंदवाड पोलीस ठाण्याचा कार्यभार स्वीकारतील असं बोललं जात आहे. कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस जून 2023 रोजी कुरुंदवाड पोलीस ठाण्याचा पदभार घेतला. रविराज फडणीस यांच्या कार्यकाळात अनेक गुन्हे उघडकीस आले असून अनेक आरोपींना बेड्या ठोकण्यात कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी रविराज फडणीस यांना यश आलंय. दरम्यान फडणीस यांच्या 3 वर्षाच्या कार्यकाळात 5 खून झाले होते. या खुनाचा तपास करून आरोपींना तुरुंगात घालून 5 खुनांचा छडा लावून कार्यतत्परता फडणीस यांनी दाखवली. तसेच एकाला मोका कायद्याखाली तर एकाला MPDA कायद्याखाली कारवाई केली. त्याचबरोबर 3 मोहरम सण व 3 गणेशोत्सव यासह विविध सण उत्सव जयंत्या चांगल्या प्रकारे हाताळल्यानं कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. कमी काळात जास्त लोकप्रिय झालेले कुरुंदवाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांची वडगाव पोलीस ठाण्यात बदली झाली. तर कुरुंदवाड पोलीस ठाण्यात वडगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांची नियुक्ती झाली असून शनिवारी कुरुंदवाडचे नवीन पोलीस अधिकारी संतोष माने पदभार स्वीकारतील.